नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या काही शेतीमालाच्या भावात चढउतार सुरू आहेत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापूस बाजारातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सट्टेबाजीमुळे कापसाच्या भावातील नरमाई कायम आहे. तर आज दुपारपर्यंत वायदे एक्क्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार चारशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी कायम आहे. देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव आजही प्रति क्विंटल सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होता. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीन बाजारावरील दबाव कायम आहे. सोयाबीनची भाव पातळी एका मर्यादेपलीकडे सरकायला तयार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलचे वायदे कमी जास्त होत आहेत. देशातील बाजारातही सोयाबीन काहीसे कमी जास्त होत असले तरी एक पातळी स्थिर दिसते. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. काकडीला सध्या चांगला उठाव आहे. वाढत्या उन्हामुळे उन्हाळ्यात काकडी भाव खात असते. सध्या बाजारातील आवक आहे, त्यामुळे काकडीला चांगला भाव आहे. लग्न समारंभ आणि कार्यक्रमांमुळे मागणीही आहे. सध्या काकडीला राज्यभरात प्रति क्विंटल सरासरी दीड हजार ते अठराशे रुपयांचा भाव मिळत आहे. तर पुढील काळात बाजारातील काकडीची आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर चांगले राहू शकतात असाही अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. उन्हामुळे सध्या पपईला चांगला भाव मिळत आहे, तर बाजारातील आवक कमी असल्याने भावही चांगला मिळत आहे. काही आठवड्यांपूर्वी पाचशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल असलेली पपई सध्या चौदाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलने विकली जात आहे. पपई पिकाला सध्या वाढती उष्णता आणि पाणी टंचाईचा फटका बसत आहे. बहुतांश भागातील पपईचा हंगाम आटोक्यात आला आहे, त्यामुळे बाजारातील आवक आणखी कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात वांग्याचे भाव टिकून आहेत. सध्या लग्न सराईमुळे वांग्याला चांगला उठाव आहे, तर दुसरीकडे पाणी टंचाईमुळे वांग्याचं पीक कमी असल्याचं शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे बाजारातील वांग्याची आवक कमीच आहे. त्यामुळे राज्यातील बाजारात वांगी प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकली जात आहेत. बाजारातील आवक आणखी काही दिवसानंतर पुन्हा कमी होईल असा अंदाज आहे. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.